मागील काही वर्षांपासून बिबट आणि मानव यांचा संघर्ष हा सुरूच आहे. मागील आठवड्यामध्ये फक्त आठ दिवसापूर्वी ही ह्या ठिकाणाहून हे जे जांबूत शिरूर तालुक्यातील जांबूत गाव आहे येथे आपण आता आहोत. या ठिकाणी ज्या अ, भागुबाई रंगनाथ जाधव आहे या बहात्तर वर्षीय महिलेचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. फक्त दीड किलोमीटरचं अंतर आहे. मागच्या आठवड्यामध्ये आठ दिवसाच्या अंतरामध्ये पिंपरखेडला जे शिवण्याला बिबट्याने जे अ, बिबट्याने ठार केलं होतं त्यानंतर दीड किलोमीटरच्या अंतरामध्ये फक्त फक्त हायवेमध्ये आहे जो समृद्धी अ, जेजुरी महामार्ग, बेले जेजुरी महामार्ग, फक्त एवढा महामार्गमध्ये आहे. त्या महामार्गाच्या पश्चिमेला एक घटना झाली होती. आठ दिवसानंतर पुन्हा या जांबूत शिर- जांबूत भागामध्ये एक घटना झाली आहे. काल रात्री आपण पाहू शकता, अ, रात्री लघुशंकेला निघाल्यानंतर कॅमेरामॅनला विनंती करेल मी, त्या ठिकाणी आपण पाहू शकता त्या भागातून अ, त्या ह्या ज्या वृद्ध महिला आहेत, या बहात्तर वर्षीय वृद्ध महिला ज्या आहेत यांना ओढत ओढत बिबट्याने पुन्हा या पाटाच्या ह्या शेजारून या प्रकारे अशा प्रकारे ह्या परिसरामध्ये ऊसामध्ये ओढत नेलं होतं आणि ओढत नेऊन त्या ठिकाणी त्याने त्या अ, ज्या वृद्ध महिला यांना गंभीर जखमी केलेला आहे. त्या हल्ल्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. To be or not to be, जगाव की मराव असा प्रश्न हा निर्माण झालेला आहे शेतकऱ्यांसमोर. अनेक वर्षांपासून बिबटे आम्ही पकडतो, पिंजरे लावतो, मग बिबटे कुठं सोडले जातात? कोणी घर देतं का घर? पण माणसाला नाही. माणसाचा जीव आता फक्त कवडीमोल झालेला आहे. माणसाच्या जीवाला जनावरापेक्षा कमी किंमत झाली आहे असं हे अ, चित्र दिवसेंदिवस स्पष्ट होतंय. नेमके बिब बिबट निवारा केंद्र, स- बिबट सफारीच्या घोषणा या फक्त कागदोपत्री, फक्त इलेक्शन आलं की नागरिकांचं मतासाठी फक्त जी इथं किंमत वाट वाढते आणि इलेक्शन गेलं, निवडून आले का लोकप्रतिनिधी हे सफारी किंवा आणखीन काय जे काही असेल लोकप्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, हे प्रश्न विसरत जात आहेत. आपण या ठिकाणी बोलणार आहोत. आपल्या या जांबूत भागातील काही लोक आहेत. बाबा या या या, कशी घटना झाली सांगू शकता? दोन मिनिट या. काका सांगू शकाल घटना काही झाली तुम्ही?
नाही, मी आता बघा आपलं.
या ठिकाणी काही लोक म्हणजे घाबरत आहेत बोलण्यासाठी, काय घटना कशी झाली किंवा काही लोक फक्त पाहुणे रावळे आले आहेत. आता आपण अ, बघू शकता ही जी गर्दी आहे, कॅमेरामॅनला विनंती करेल मी, ती गर्दी दाखवू शकता आपण. या ठिकाणी या तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील, माजी गृहमंत्री, हे सुद्धा आले आहेत. शिवाजीदादा आढळराव आले आहेत. त्यानंतर जे विरोधी पक्षनेते जे आहेत आपले अ, हे अ, देवदत्त निकम जे आहेत या आंबेगाव तालुक्याचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे, हे सर्व यांनी सुद्धा भेट दिली आहे. असंख्य असा आज शेकडोंचा जमाव आपण पाहू शकता. या ठिकाणी नागरिकांनी भूमिका घेतलेली आहे. जोपर्यंत कलेक्टर येत नाही, जोपर्यंत कलेक्टर आम्हाला ठोस आश्वासन देत नाही, या बिबट्यांचा प्रश्न किंवा बिबट्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करत नाही, तोपर्यंत आम्ही ह्या ज्या वृद्ध महिला आहेत यांचा अंत्यविधी करणार नाही, अशा स्वरूपाची भूमिका या नागरिकांची, या भावना जी आहे तर तीव्र होताना दिसत आहे. नेमकं होतं काय मग? बिबट सफारी आम्ही शेकडो एकरमध्ये सफारी बनवू, आम्ही हजारो कोटीचा निधी आणू, त्या ठिकाणी बिबट्यांचं जे त्या स्थलांतर करू, पुनर्वसन करू, अशा प्रकारच्या घोषणा फक्त ह्या कागदोपत्री आणि फक्त मतदान घेण्यासाठी निवडणुका परत्या येत असतात की काय, अशा प्रकारची चर्चा या नागरिकांमध्ये आहे. नेमकं आता माणसाचा जीव, अ, जीवाची किंमत जास्त झाली की जनावराच्या जीवाची किंमत जास्त झाली? नेमके हे बिबटे सोडले कुठे जातात? मग असं तर नाही ना ज्या ठिकाणी घटना होते एक किलोमीटरवर वन खात्याची लोक हे जे आहे तर पिंजऱ्यामधून बिबट्याला पुन्हा मुक्त करतात, पुन्हा शेजारच्या वस्तीवर जीव जात आहेत. अशा प्रकारचे मानवाचं मानवावर जे हल्ले आहेत ते बिबट्याचे भरपूर वाढलेले आहे. एकीकडे दीपावलीचा पाडवा साजरा होत असताना, आनंदाचा सण असताना या वस्तीवर, ह्या लोकांवर अक्षरशः आक्रोश करण्याची वेळ आलेली आहे. मग प्रशासनाला नेमकी जाग कधी येणार? प्रशासन अशा प्रकारचा बिबट्यांचा कायम बंदोबस्त केव्हा करणार? अशा प्रकारचा सूर या शेतकऱ्यांमधून तसेच अनेक लोकांमधून उमटताना दिसत आहे. कधी शेतकऱ्यांचा जीव जातो, कधी मेंढपाळांचा जीव जातो, कधी लहान मुलीचा जीव जातो, कधी वृद्ध स्त्रियांचा जीव जात आहे. माणसं जी आहे तर माणसं मग काय मेंढरं झाली का, शेळ्या झाली का? मग अशा प्रकारचा जीव जो जात आहे, प्रशासनाला जाग का येत नाही? कलेक्टर या ठिकाणी ठोस भूमिका का घेत नाही? खासदार, आमदार यांनी ठोस भूमिका घेण्याची गरज निर्माण झाली आहे. जांबूतहून अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज, शिरूर.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.